नमस्कार मित्रांनो, बारावीचा निकाल लागलेला आहे आणि बारावी नंतर ज्या विद्यार्थ्यांना आता फार्मसीला प्रवेश घ्यायचा आहे, फार्मसीमध्ये करिअर करायचं आहे, diploma in pharmacy D pharm किंवा bachelor of pharmacy B pharm आणि फार्म डी अर्थात डॉक्टर ऑफ फार्मसी, याला जर तुम्हाला प्रवेश घ्यायचा असेल तर ग्रुप क्वालिफाईंग क्रायटेरिया काय आहे, सीईटी ला किती मार्क्स असणं गरजेचं आहे, पर्सेंटेज किती लागतील, कुठले कुठले डॉक्युमेंट तुमच्याजवळ असणं गरजेचं आहे, अशा सगळ्या बाबतीत सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सगळ्यात पहिल्यांदा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, तुम्हाला फार्मसीमध्ये करिअर करायचं असेल तर तुम्हाला या क्षेत्रामध्ये आवड असेल तरच या क्षेत्रामध्ये या. बऱ्याचदा असं पाहतो की अनेक जणांना एमबीबीएस, बीएएमएस या कुठल्या तरी क्षेत्रामध्ये जायचं असतं आणि नीटला स्कोअर कमी आलेला असतो, मग ऑप्शन म्हणून ते फार्मसीचा विचार करतात. तर असं करू नका, तुम्हाला खरोखर या क्षेत्रामध्ये आवड असेल, या क्षेत्रामध्ये करिअर करायचं असेल तर नक्की प्रवेश घ्या. इथे करिअरच्या भरपूर संधी आहेत. पण तुम्ही बाय चॉईस न येता बाय चान्स जर फार्मसीला येत असाल तर तुम्ही पुन्हा एकदा विचार करा, तुम्ही आणखीन एक चान्स तुमच्या एमबीबीएस किंवा बीएएमएस साठी घेऊ शकता. बरेच जण असाही विचार करतात की मी आता डी फार्म किंवा बी फार्मला ऍडमिशन घेईल, सोबतच नीटची तयारी करेल आणि त्यानंतर मग मी पुढे ऍडमिशन मिळालं की फार्मसी सोडून देईल. तर इथे सुद्धा बऱ्याचदा रिस्क असते. फार्मसी हा देखील एक प्रोफेशनल कोर्स आहे, इथे तुम्हाला भरपूर सारे प्रॅक्टिकल आहेत, लेक्चर्स आहेत, ते मिस करता येत नाहीत, त्यामुळे तुम्हाला पुढे नीटची तयारी अशा पद्धतीने होणार नाही. त्यामुळे तुम्हाला या क्षेत्रामध्ये खरोखरच आवड म्हणून करिअर करायचं असेल तरच नक्की या. जास्त वेळ घालवत नाही, डिरेक्टली आपल्या महत्वाच्या मुद्द्यांना सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा महत्वाची गोष्ट, बारावी नंतर फार्मसीमध्ये प्रवेश घेत असताना कुठले कुठले कोर्स आहेत. बारावी नंतर तुम्ही एकतर दोन वर्षाचा डिप्लोमा लेवलचा कोर्स D pharm diploma in pharmacy करू शकता. डी फार्मला प्रवेश घेण्यासाठी असे जास्त काही कुठले नियम नाहीत. तुम्ही सीईटी किंवा नीट दिली नसेल तरी ऍडमिशन घेऊ शकता. इथे सीईटी नीटचा काहीच संबंध नाही डी फार्म साठी. डिप्लोमा इन फार्मसी डी फार्म साठी फक्त तुम्ही बारावी सायन्स असणं गरजेचं आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला किमान पस्तीस ते चाळीस टक्के मार्क्स असतील तरी त्या ठिकाणी तुम्हाला ऍडमिशन मिळतं. ग्रुप क्वालिफाईचा कुठलाही क्रायटेरिया या ठिकाणी नाहीये. आता यानंतर वळूया आपण बी फार्म कडे. Bachelor of pharmacy B pharm याला ऍडमिशन घ्यायला बरेच विद्यार्थी इच्छुक असतात. बी फार्मला तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल, इथे मात्र तुम्हाला ग्रुप क्वालिफाईंग क्रायटेरिया असतो. तुमचा ग्रुप कोणताही असू दे, पीसीबी किंवा पीसीएम, तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता. पण या ठिकाणी लक्षात ठेवा, ग्रुप क्वालिफाईंग क्रायटेरिया म्हणजे तुम्हाला या ठिकाणी ग्रुपमध्ये जर तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये असाल तर मिनिमम फोर्टी फाय पर्सेंट ग्रुपमध्ये हवे. म्हणजे तुमचा पीसीबी ग्रुप असेल तर तीनशे पैकी तुम्हाला या ठिकाणी कमीत कमी एकशे पस्तीस मार्क्स असणं गरजेचं आहे जर तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये असाल. जर तुम्ही रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये असाल तर या ठिकाणी तुम्हाला चाळीस टक्के म्हणजेच साधारणपणे तुम्हाला एकशे वीस मार्क्स ग्रुपमध्ये असणं गरजेचं आहे जर तुम्ही बी फार्म किंवा फार्म डी ला प्रवेश घेत असाल तर. आणि बी फार्म फार्म डी याचा जो प्रवेश आहे त्यासाठी तुम्हाला मार्क्स कुठले धरले जातात तर सीईटी आणि नीटचे तुमचे जे मार्क्स आहेत त्या बेसिसवरती हे ऍडमिशन होत असतं. डिप्लोमाचं जे ऍडमिशन आहे त्याला कुठल्याही पद्धतीचा ग्रुप क्रायटेरिया नाही, सीईटी किंवा नीटचे मार्क्स पकडले जात नाहीत. ते ऍडमिशन केवळ तुमच्या ग्रुपचे जे मार्क्स आहेत त्या बेसिसवरती होत असतं डी फार्मचं. मात्र बी फार्म किंवा फार्म डी ला प्रवेश घ्यायचा आहे तर तुम्ही ग्रुप क्वालिफाय असणं गरजेचं आहे, सोबत सीईटी किंवा नीट दिलेली असणं गरजेचं आहे. जर तुम्ही दोन्ही सीईटी आणि नीट दिला असेल तर ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरता त्यावेळेस तुम्हाला दोन्हीचा डेटा भरायचा आहे आणि ज्या कुठल्या मार्क्स वरून तुम्हाला ऍडमिशन मिळण्याची पॉसिबिलिटी जास्त आहे त्यावरून तुम्हाला ऍडमिशन दिलं जात असतं. सीईटी वरती ज्या सीट्स असतात त्या तुमच्या ज्या आहेत त्या महाराष्ट्रापुरत्या सीट आहेत त्या मर्यादित असतात आणि महाराष्ट्रातल्याच सीट मध्ये काही ठराविक जागा ह्या ऑल ओव्हर इंडिया कोटासाठी राखीव असतात, त्या नीटच्या मार्क्स वरती भेटल्या जातात. ज्या विद्यार्थ्यांना सीईटी ला जास्त स्कोअर असतात त्यांना देखील महाराष्ट्रात ऑल इंडिया कोटातून सीट भेटू शकते किंवा मग बऱ्याचदा असं होतं की काहींनी सीईटी दिलेली नसते, फक्त नीट दिलेली असते. अशा विद्यार्थ्यांना ऑल इंडिया कोटा जो असतो त्या माध्यमातून बी फार्म किंवा फार्म डी ची सीट दिली जाते जर तुम्ही फक्त नीटची एक्झाम दिली असेल तर. आता पुढच्या महत्वाच्या मुद्द्याकडे वळूया. अतिशय महत्वाचा मुद्दा, डॉक्युमेंट कुठले कुठले लागणार आहेत. तर तुम्हाला या ठिकाणी तुम्ही कॉलेज सोडल्याचा जो दाखला आहे, लिव्हिंग सर्टिफिकेट आहे ते लागणार आहे. डोमासियल नॅशनॅलिटी सर्टिफिकेट जर काढलं नसेल तर काढून घ्या. तुमच्याकडे नॅशनॅलिटी डोमासाईल नसेल आणि तुमच्या लिव्हिंग सर्टिफिकेट वरती इंडियन असा उल्लेख असेल नॅशनॅलिटी तर ते देखील चालत असतं, पण तुम्ही नॅशनॅलिटी डोमासाईल सर्टिफिकेट काढून ठेवा, बराचसा वेळ या ठिकाणी तुमच्याकडे आता आहे. त्यानंतर जर तुम्ही रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये असाल तर संबंधित कॅटेगरीचे तुमच्याकडे caste certificate, caste validity certificate या गोष्टी लागतील. ओबीसी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट लागत असतं, तर त्या सर्टिफिकेटला मुदत असते, व्हॅलिडिटी असते, त्यामुळे जे तुमच्याकडे आता कागदपत्र आहेत ते एक्सपायर तर झालेलं नाहीये ना, हे एकदा चेक करून घ्या. आता अतिशय महत्वाचा मुद्दा, जे विद्यार्थी मराठा कॅटेगरीचे आहेत, मराठा आरक्षण जे आता दहा टक्के दिलं होतं ते देखील काही ठिकाणी आता ते प्रमाणपत्र दिलं जात नाहीये. ते आरक्षण शैक्षणिक क्षेत्रात असेल नसेल याबाबत सरकारकडून अद्याप कुठल्याही पद्धतीचा निकाल नाहीये, कारण कोर्टामध्ये ते प्रकरण प्रलंबित आहे. त्यामुळे मराठा कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर त्या ठिकाणी तुम्ही तुम्ही ईडब्ल्यू एस चा दाखला आहे तो काढून घ्या. ईडब्ल्यू एस आरक्षणाचा फायदा घेता येईल, ते ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट काढून घ्या. तर हे काही महत्वाचे मुद्दे होते. ही माहिती आवडली असेल, हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा.